नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
च्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार यांच्या शुभ हस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला. माननीय सुरेशराव सरकार यांनी स्वीकारावा. शेख साहेब यांच्याही शुभ हस्ते माननीय सुरेशरावजी शिंदे सरकारांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचं सत्कार करण्यात साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येईल. भावी व्यवसायाबद्दल त्यांना शुभेच्छा या ठिकाणी देत आहेत. दोन्ही बंधूंचं या ठिकाणी माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार, माननीय सलीमभाई गौंडी साहेब, माननीय डॉक्टर हाजी बंदेनवाज पठाण साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सत्कार समारंभ होत आहे. ते माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार साहेब यांनी त्यांना दोन दम बिर्याणी हाऊसचं उद्घाटन सोहळा सोहळ्यासाठी आपलं बहुमूल्य वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित राहिला. माननीय आसिफभाई मकानदार साहेब यांचा पेढा भरवून या भावी, त्याचबरोबर माननीय फिरोजभाई मनेर साहेब यांच्या सत्कार सोहळा होतो. यांचा सत्कार माननीय.
आमचे मार्गदर्शक नेते आदरणीय मकसदजी नगारजी साहेब, आमचे सहकारी मित्र, आमचे मार्गदर्शक सलीमभाई गौंडी, महबूब चाचा गौंडी, डॉक्टर हैदराबादी, त्याचबरोबर डॉक्टर इनामदार साहेब आणि या बिर्याणीच्या उद्घाटन प्रसंगी मी एवढंच सांगेन, जत शहरामध्ये जे खाऊ कट्टा किंवा अनेक जे कट्टा त्यापेक्षाही बिर्याणी एक अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन यांनी केलेलं आहे आणि हे पार्सल आपल्याला देणार आहे, त्यामुळं कुठल्याही प्रकारची अडचण आपल्याला भासणार नाही. दम बिर्याणी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन नेटकं आमचे मित्र अध्यक्ष साहेब यांनी केलेलं आहे आणि निश्चितपणानं या रुबाब बिर्याणीचं जत शहरामध्ये लोक निश्चितपणानं त्यांचं स्वागत करतील. इथला जो आस्वाद आहे, या बिर्याणीची जी चव आहे ती अतिशय चांगल्या आणि वेगळ्या प्रकारची असल्यामुळं माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की निश्चितपणानं या हॉटेलला अवश्य एकदा भेट देऊन आपण इथनं बिर्याणी पार्सल न्यावी. आपला सहकुटुंब सहपरिवार ही बिर्याणी घरात बसून आपण खाऊ शकतोय, अशा पद्धतीचं चांगलं एक नियोजन त्यांनी केलेलं आहे. मी अध्यक्ष साहेबांना आणि दुसरं एक विनंती करेन मकंदर साहेबांना की आपण घरपोच सेवा देण्याचं काम या पुढच्या काळात एजंट म्हणून आपण करावे, अशा पद्धतीची मी आपल्याला सूचना करतो. अनेक मंडळी आहेत, या मंडळींना काही वेळेला इथे दुकानात जरी नाही येता आलं, त्यांनी ऑर्डर दिली तरी आपण ती ऑर्डर त्यांच्या घरपोच करावी, अशा पद्धतीने मी आपल्याला विनंती करतो. इथं आम्हाला बोलवलं, या रुबाब बिर्याणी हाऊसचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आमच्या सर्व सहकाऱ्यांना मी विनंती करतो, हे आपलं दुकान आहे, आपल्या कार्यकर्त्यांनी उघडलेलं आहे, त्यामुळं निश्चितपणानं आम्ही देखील सर्व मंडळी, मग चेअरमन साहेब असतील, मकसदजी असतील, आमचे गौंडी साहेब असतील, सलीमभाई महबूब चाचा असतील, डॉक्टर असतील, डॉक्टर आमचे इनामदार साहेब असतील, एक वेळा निश्चितपणानं आम्ही निश्चितपणानं भेट देऊ. तुमच्या दम बिर्याणीची चव आम्ही निश्चितपणानं चाखू, ही आपल्याला मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.